वालों ने हमारे यारों ने हमें मातीत खेळ कुठे सातो रड.
मातीत खेळाय पळतय, रडतय.
कोण कोण?
हे आगाव पोरग.
मॅगडीला आणि ऑर्डर केले बघा, हे अमेरिकन मड पाय आहे, मड अमेरिकन मड. हे हा पुण्यावरून आणलेले कपडे घातले ना
पुन्हा गाऊन घाल.
गाऊन आणि जीव मुठीत ठेवून आलो येताना, कारण की येताना अतुल येत चालवत होता गाडी. सो चांगली चाल. So hello guys, welcome, good morning and कसं काय तुम्हा सर्वांना हॅपी रिपब्लिक डे, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. काय
मी पण आता तू खातेस ना, मी पण तेच खाल्ले जेव्हा आंघोळीच्या आधी. माझी पीठ होती, तहान लागली होती म्हणून मम्माची आणि खाल्ले मी.
केस बारके आहेत ना अजून, लवकर घेत नाही आणि हिला पुरीत केस पाहिजे.
हे बघा लहानपण गाईज, हे असं होतं आपलं लहानपण.
छान वाटायचं,
मुलींचं असं मम्मी आम्हाला पण तेल वगैरे लावून कंकी करून द्यायची.
लवकर पाठवायची.
आणि 26 जानेवारीला काय म्हणतात 15 ऑगस्टला लवकर जायचं, कडक इस्त्री.
15 ऑगस्टला
सियाची पण कपडे काल अतुलने इस्त्री करून दिल्यात.
हा
मॅमनेच म्हणलं होतं तर इस्त्री करून आणायचं.
काय
इस्त्री
इस्त्री प्रेस करून आणायचं म्हणा,
प्रेस करून आणून. जर खाली वाग, मला खाली वाग, केस ही होत्या.
भारी सियाचं.
आम्हा मी चालत नाही, मी ते
स्केटिंग करते ना हे, स्केटिंग कुठं आहे? तर काय सिया चालले स्कूलला, सिया आणि तिची मम्मा चालले दोघे जण आज जाणार स्कूलला.
मम्मा
नाही हा गिफ्ट मिळणार आहे.
आज गिफ्ट मिळणार मला.
आले गिफ्ट घेऊन यायचं गपचूप सॅग मटून, आणि आले की हळूच माझ्या हातात द्यायचं, कोणाला न दाखवत.
ओके, माझ
इथं बघा अतुल शूज पुसायला आला सियाची. वा वा काय छोटपण आहे हे, भारी आहे बाबा. आणि दीदी चालली आता सियाला घेऊन, इकडे मम्मी पण थांबल्या बाय करायला. बाय. दीदी आणि सिया गेले, बघितलं तुम्ही आत्ता जस्ट. आज दीदीला पण बोलवले, म्हणजे पॅरेंट्सला पण यायचं आहे स्कूलमध्ये. सो त्यांनी लवकर येतात आज. आणि आजच्या लहानपणाचं मजाच वेगळी असते, म्हणजे आम्ही पण लहानपण तुम्ही पण घालवलं असेल, आठवण येत असेल. आता सियाकडे बघून आमची आठवली शाळेचे दिवस. तर गाईज बघा जिलेबी आणली आणि आज मम्मीनं हा हा पुण्यावरून आणलेले कपडे घातले ना
पुन्हा गाऊन घाल.
गाऊन. हे बघा जिलेबी, आजच्या दिवसाची स्पेशल जिलेबी.
हा चिकट आहे, लय चिकट आहे मग.
अरे चिकट आहे का पिशवी? अरे देवा, हात धोना पडेगा अभी.
हो काय बाबा,
या जेवायला आज जेवणामध्ये किती काय काय बघा, आज सगळं तर आहेच, पण सगळ्यात स्पेशल आज जिलेबी आहे 26 जानेवारीच्या निमित्तानं. तर आता आम्ही जेवणार आहे. मम्मी वाढायला लागल्या, अनन्या मम्मी दोघे वाढायला.
दोघे वाढ, दोघे नाही वाढत.
आज जेवणामध्ये तुम्हाला दाखवले काय काय, आणि आज कढी पण केले स्पेशल, आता कढी पण येणार आहे. सो चला जेवतो.
छान व्हिडिओ करायचं, छान छान डान्स करायचा, छान छान गाणी करायची. ती म्हणते मी कुठे गेलतो, मी कुठे गेलो.
आणि व्हिडिओ करायचा आहे मला. मातीत खेळ कुठे सातो रड.
मातीत खेळाय पळतय, रडतय.
कोण कोण?
हे आगाव पोरग आमचं.
सांग.
करायचं काय बाबा, करायचं काय, करायचं काय?
करायचं काय आम्ही? मग आता तू काय करणार तू सांग. शूट चालू झालं, येणार का नाही व्हिडिओ?
खयम खयम
येणार का नाही? हा, येणार का नाही?
खयम खयम
ऐकतोय कसं बघा हात ठेवून.
येस का नो?
खयम खयम.
हा, जा बाबा, सांगत नाही चांग.
आता आम्ही बाहेर चाललोय मी आणि अतुल. जिलेबी कोणी कोणी खाल्ली नक्की सांगा कमेंटमध्ये. आम्ही तर खाल्ली, घरी आणली, सगळ्यांनीच आणली असेल, पण खाल्ली कोण कोण ती सांगा. आता आम्ही निघतोय, सागर पण आलाय, अतुल पण रेडी आहे, मी पण रेडी आहे, सागर पण आलाय गाडीत. तर गाणे ऐकायला भारी वाटतंय, मग गाणं पण भारी लावले. याला लॉक उघड की, अवघड की माझा पोपट. वालों ने हमारे यारों ने हमें खत लिखा है. आता आम्ही कोल्ड कॉफी प्यायला आलोय, चॉकलेट. सागरला भूक लागली आहे ना, चॉकलेट खा त्यातलं चावून कडच आहे की ग्लासला लागून. तर गाईज आता आम्ही थोडं काहीतरी खायला आलो इथं मॅकडॉनल्ड्स
डाउनलोड्स मध्ये, डाउनलोड्स.
डाउनलोड्स मध्ये, डाउनलोड्स मध्ये, मॅगडीमध्ये, मॅगीमध्ये, हो किती पण नाव ठेवा चालते.
मध्ये मॅकडॉनल्ड्स मध्ये, डाउनलोड्स मध्ये.
मॅगडीला आणि ऑर्डर केले बघा, हे अमेरिकन मड पाय आहे, मड अमेरिकन मड, हे फ्रेंच फ्राईज, हे काय व्हेज बर्गर, क्रिस्पी, हे चिकन क्रिस्पी.
व्हेज बर्गर आहे क्रिस्पी आणि हे चिकन क्रिस्पी.
आता आम्ही खातो, तुम पण या खायला. खाऊन झाले, आता आम्ही जातो घरी. सो चला जाऊया. हे बघा किती भारी आहे, आपल्या इथं झाले, नवीन झाले ना.
स्टॉप काय?
का गाडी पण भारी आहे, पार्किंग केल्या गाडी. फायनली आलो आणि जीव मुठीत ठेवून आलो. येताना कारण की येताना अतुल येत चालवत होता गाडी. सो चांगली चालवलं गाडी, पण तरी जरा नवीन असले बाकीच्यांना भीती वाटते ना.
ए, इथंच गाडी फक्त बंद पडली आहे ना.
कॉर्नरच बंद पडली तेवढी, नाही तर नाही.
ते पण मला काय.
तर गाईज आता अंडा करी बनवले मम्मीने, सो या जेवायला. काल फिरून वगैरे आलो, सगळ्या गोष्टी झाल्या, ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्या दाखवल्या आणि ज्या कामासाठी गेलतो ते काही झालंच नाही, त्यामुळे आम्ही शूट वगैरे खाऊन पिऊन आलो आणि नंतर मग रात्री आलो आणि ब्लॉग एंड करायचं विसरला. सो त्यासाठी रात्री एंड नाही केला, तर मी आत्ता एंड करतोय. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.